श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchen मध्ये पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत पांढरी शुभ्र अशी गव्हाची कुरडई. त्यासाठी मी इथं एक किलो गहू घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले दोन तीन वेळेस, आणि हे मी तीन दिवसासाठी भिजत ठेवणार आहे. हा पहिला दिवस आहे. आता रात्री मी हे पाणी बदलून घेतलेलं आहे आणि आता असं सेम ठेवून दिलेले आहे. आता हे सेम दुसऱ्या दिवशी, दिवसातनं आपण दोन वेळेस पाणी बदललं तरी चालेल. मी ह्या गव्हा भिजवलेल्या गव्हाचा टोप गॅलरीमध्ये ठेवलेला होता, जेणेकरून लवकर ते फर्मेंट होईल आणि आपली चिक्कीही व्यवस्थित येईल. रोज मी तीन चार तास असं उन्हाला ठेवायची. आणि हे तिसऱ्या दिवशी आपण हे स्वच्छ धुवायचं आहे दोन तीन वेळेस, हलक्या हाताने, प्रेस नाही करायचं. पाहिजे. थोडासा वास येतो गव्हाचा, त्यामुळे दोन तीन वेळेस आपण पाणी बदलत राहायचं दिव-, दिवसातून. आता आपण या गव्हाची चिक्की घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत गहू. इथे मी तेल आणि मीठ घेतलेलं आहे, एक मोठा टोप घेतलेला आहे, एक ताट घेतलेला आहे. आता एक कॉटनचा कपडा मी असा टोपला लावून घेणार आहे पातेल्याला. यातून आपण चिक्की गाळणार आहोत आणि याला मी थोडंसं मीठ आणि तेल लावून घेणार आहे, जेणेकरून कपडा नंतर धुतल्यानंतर लगेच निघेल, नाहीतर गव्हाचा चिकटपणा त्याला लागून बसेल. जे चीक असतं ते खूप चिकट असतं, त्यामुळे मी ही हाताला पण थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण पाण्यातनं गहू काढून घेऊयात. बरेच बरेच जणी गव्हाचा वास येतो म्हणून अशा प्रकारे कुरडई करत नाही, पण एक दोन वेळेस दिवसातनं पाणी बदललं तर वास इतका येत नाही. आपण तीन दिवस गहू भिजायला घातले होते, पण ते मी पाणी जेव्हा आपण चेंज करतो दोन वेळेस तीन वेळेस, ते मी व्हिडिओ इतका डीप मध्ये नाही बनवला, कारण असा पण व्हिडिओ खूप मोठा होतो, प्रोसेस खूप मोठी आहे आणि तुम्ही पण खूप बोर व्हाल. त्यामुळे मी व्हिडिओमध्ये सगळी कृती सांगितलेली आहे आणि व्हिडिओ असा शॉर्ट बनवलेला आहे. ते बघू शकता तुम्ही, मी ते सगळे ताटामध्ये गहू काढून घेतलेले आहेत. आता आपण हे गहू मिक्सरला थोडेसे लावून घेणार आहोत. बंद चालू असं बटन करत आपल्याला हे फक्त काही सेकंदसाठी फिरवून घ्यायचं आहे, जास्त बारीक करायचे नाहीत, जेणेकरून गव्हाचे दोन भाग होतील आणि आपल्याला चीक काढण्यास मदत होईल. इतपत आपल्याला फक्त असं फिरवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही.
एकदम जाडसर अशी भरड केलेली आहे मी. जास्त फिरवलं तर गहू असे बारीक होतील आणि जे चीक आपण काढणार आहोत त्यामध्ये तांब येईल आणि कुर आपल्या कुरडईचा कलर हा काळपट होईल, पांढरा शुभ्र होणार नाही. त्यामुळे हलकसं आपण असं वाटून घ्यायचं आहे किंवा आपण असं प्रेस करून हाताने पण चिकी घेऊ शकतो, पण त्याला खूप मेहनत आणि वेळ लागतो. त्यामुळे हलकसं असं मिक्सरला आपण फिरवलं की ते खूप बरं पडतं. बघू शकता तुम्ही, एकदम इझिली असं आपण प्रेस केलं की आपलं पांढरं शुभ्र असं चीक बाहेर येत आहे. पहिल्याच्या बायका मिक्सर यूज करायच्या नाही, तर अशाच प्रकारे मेहनत करून ते हाताने एकदम प्रेस करून जोर लावून ते चीक काढायच्या. पण आपल्या काळामध्ये आता मिक्सर आहे, त्यामुळे आपण त्याचा उपयोग करतो, ती वेगळी गोष्ट आहे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे मी आता हे असं पिळून घेते गहू आणि जे चीक आहे ते आपण कॉटनच्या कपड्यामधून गाळून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही किती म्हणजे पटकन असं आपण मिक्सरमध्ये वाटल्यामुळे पटकन असं चीक तयार झालेलं आहे. जास्त हाताने आपल्याला प्रेस करायची गरज लागत नाहीये. आता आपण हे गाळून घेऊयात. हे बघा, अशा प्रकारे. असं काही करायला दोघी जणी पाहिजेत, पण मला सगळं एकट्यानेच करावं लागत आहे, त्यामुळे थोडीशी अडचण येते. आता आपल्याला हा जो वरचा चोथा आहे तो साईडला काढून घ्यायचा आहे आणि सेम प्रोसेस आपल्याला जोपर्यंत या गव्हामधून चीक निघत आहे तोपर्यंत आपल्याला हे पाणी टाकायचं, असं हाताने मिक्स करायचं एकदम चांगलं आणि ते जे पांढरं शुभ्र चीक येईल गव्हामधून ते आपल्याला असं गाळून घ्यायचं आहे. सेम प्रोसेस आपल्याला दोन तीन वेळेस करायचे आहे. तुम्हाला मी दाखवते. हे बघा, तुम्ही बघू शकता असं पांढरं शुभ्र चीक असं पातेल्यामध्ये जमा झालेलं आहे. बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे मी आता सगळं करून घेतलेलं आहे. अशाच प्रकारे सगळं प्रोसेस केलेली आहे आणि आता आपलं सगळं चिक्की घेऊन झालेली आहे. आता परत मला थोडंसं वाटत आहे की यामध्ये अजून पांढरेपणा आहे, त्यामुळे अजून चीक निघेल, त्यामुळे मी परत एकदा थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि परत असं हाताने प्रेस करून मिक्स करून मी परत एकदा करून घेते. थोडीशी मेहनत आहे गव्हाची कुरडई करायला, पण एवढी मेहनत घेतली तरच आपली कुरडई अशी पांढरी शुभ्र आणि छान होणार आहे, हे पण विसरू नका.
आता सेम मी त्याच प्रकारे असं पिळून घेते. आणि सगळे गहू बाजूला करते आणि हे जे चीक आहे सेम कॉटनच्या कपड्यामधनं गाळून घेते. आपण चाळणीने पण गाळू शकतो, पण कॉटनच्या कपड्यामधूनच मी दोन वेळेस गाळून घेणार आहे, जेणेकरून एकदम पांढरं शुभ्र असं चीक आपलं तयार होईल. म्हणजे गव्हाची तांब अशी जास्त जाणार नाही त्यामध्ये. बघू शकता तुम्ही. आता मी हे दोन चार तासांनी हे पाणी काढून घेतलेलं आहे. आता मी हे दुसऱ्या दिवशी सकाळी त्यामधलं वरी जे आलेलं पाणी आहे लालसर ते काढून घेतलेलं आहे आणि आपल्याला फक्त व्हाईट पाणीच खाली ठेवायचं आहे. कोणी कोणी हे चीक दोन दिवस असंच ठेवतात आणि तिसऱ्या दिवशी कुरडई करतात, पण आम्ही दुसऱ्या दिवशी लगेच कुरडई करतो. अशा प्रकारे आता आपण याची कुरडई बनवून घेऊयात. मी हे दोन टप्प्यामध्ये बनवणार आहे, कारण मी एकटीच आहे, त्यामुळे मला हे कुरडई ही गरम गरम असताना श-, शेवग्यामधून काढायची असते, तर ते करायला थोडीशी अडचण होईल, त्यामुळे मी ही दोन टप्प्यात करणार आहे. तुम्हाला मी आता फर्स्ट टाइम मी जे करणार आहे ते दाखवते. आता मी इथे एवढा चीक घेतलेला आहे. आता हा आपल्याला व्यवस्थित असा एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. गुठळ्या नाही पाहिजेत आतमध्ये. एका हातात मोबाईल आहे त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येत आहे मला. आता आपण हे चीक एकदम असं फाईन करून घेतलेलं आहे. आता मी एका भांड्यात काढते आणि जेवढं चीक आहे तेवढंच पाणी आपल्याला घ्यायचं आहे. आता मी हे चीक दुसऱ्या भांड्यात काढते आणि ज्या भांड्यामध्ये आपण चीक घेतले होतं त्याच भांड्यामध्ये मी पाणी टाकणार आहे. हे बघा, इतकंच आपलं चीक होतं तेवढंच मी पाणी घेतलेलं आहे. आता हे मी एका टोपमध्ये टाकेन जाडबुडाच्या.
ॲल्युमिनियमचे पण आहेत, पण मी स्टील किंवा लोखंड लोखंडाचा जास्त यूज करते. ऑप्शन असेल तेव्हाच मी ॲल्युमिनियमचा मोठा टोप यूज करते. आता सध्या ही कुरडई मला या टोपमध्ये होईल, त्यामुळे मी स्टीलचा टोप ठेवलेला आहे. आता आपण त्या पाण्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची आणि गॅस थोडासा स्लो करायचा आणि लाटण्याच्या साहाय्याने असं हलवत हलवत जो चीक बनवलेला आहे आपण तो टाकून घ्यायचा आहे आपल्याला. ही प्रोसेस थोडी फास्ट करायची, कारण आपल्याला चीक टाकायला वेळ लागला तर गुठळ्या होतील आतमध्ये आणि नंतर मग आपल्याला खूप वेळ लागेल ते हे करायला. मी पटकन टाकून घेतलेलं आहे आणि एकदम नंतर चमच्याच्या साहाय्याने हे सगळं मिक्स केलेलं आहे. एकही गुठळी आतमध्ये झालेली नाहीये गाठ, तुम्ही बघू शकता. गावी कसं चाटू वगैरे असतो तो लोक लाकडाचा, तो नाहीये माझ्याकडे, त्यामुळे मी चमच्याच्या साहाय्यानेच असं करून घेतलेलं आहे, एकदम हटून घेतलेलं आहे. तर एकदम छान असं चीक तयार झालेलं आहे, एकही गाठ आतमध्ये झालेली नाहीये. एकदम थोड्या प्रमाणात घेतलं की आपल्याला ते व्यवस्थित करता येतं, त्यामुळे मी दोन टप्प्यामध्ये हे करणार आहे. बघू शकता तुम्ही, आता आपल्याला हे व्यवस्थित हटून झालेलं आहे. असं पाण्याचा हात घ्यायचा आणि हे काढायचं. असं करत करत आपल्याला हे वीस मिनिटं, जवळजवळ वीस मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. आता झाकून ठेवायचं आणि दोन तीन मिनिटांनी परत आपल्याला चमच्याने हलवायचं आहे. सेम आपल्याला दोन तीन वेळेस अशी प्रोसेस करायची आहे आणि वीस मिनिटात हे चीक आपलं चांगलं शिजवून होतं. चीक हाताला चिकटलं नाही म्हणजे आपलं चीक चांगलं शिजलं गेलेलं आहे. बघू शकता तुम्ही, चीक कच्चं राहिलं तर आपल्या कुरडीचे तुकडे पडतात, कुरडी व्यवस्थित येत नाही. जरी घालताना व्यवस्थित आली तरी नंतर ती आपली कुरडी व्यवस्थित होणार नाही, तुकडे अशी पडतील, एकदम चुरा होईल. त्यामुळे शिजवणे ही ही पण खूप महत्वाची प्रोसेस आहे कुरडई बनवण्यामध्ये. मला थोडंसं कच्चं वाटलं त्यामुळे मी परत झाकून ठेवलं आणि आता आपण बघूया दोन तीन मिनिटांनी सगळं झालेलं आहे. आता आपण हे शेवग्याला तेल लावून घेऊया आणि माझ्याकडे दोन तीन प्लेट होत्या पण मी मोठ्या आकाराचीच घेतलेली आहे.
आता आपण शिजलेला चीक हा
कुरडईच्या मशीनमध्ये टाकूयात, म्हणजे शेवग्यामध्ये टाकूयात. थोडंसं पाण्याचा हात लावायचा आणि मग ते हाताला चिकटत नाही.
बघू शकता तुम्ही. आणि हे परत झाकून ठेवायचं, नाहीतर थंड झाल्यानंतर कुरडई व्यवस्थित येत नाही नंतर. त्यामुळे गरम असतानाच आपल्याला कुरडई बनवून घ्यायची आहे. आणि त्यामुळेच मी हे दोन टप्प्यामध्ये करणार आहे. एक किलोची कुरडई आहे, अर्धा चीक मी असाच ठेवलेला आहे कारण मी एकटी आहे, त्यामुळे मलाच हे घालायचं आहे आणि कुरडई पण मलाच पाडायची आहे. त्यामुळे मी हे अर्धच शिजवलेलं आहे पहिलंच आता, आणि नंतर अर्धा शिजवेन. आता आपण कुरडई पाडून घेऊयात. बघू शकता तुम्ही, मी अशी एकच वेड्याची करणार आहे कारण मी फॅन खाली सुकवणार आहे दोन दिवस आणि नंतर मी गॅलरीमध्ये ताटामध्ये ठेवून कडक ऊन असं देऊन घेणार आहे. तुम्ही ही कुरडई दोन किंवा अडीच वेड्याची करू शकता. मी फॅनला सुकव सुकवायची असल्यामुळे एकच वेड्याची मला बरी पडेल कारण पटकन सुकेल ती, त्यामुळे मी अशी छोटी छोटीच करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही. आता अशा प्रकारे मी सगळ्या कुरडई कुरडया बनवून घेते. एकदम पांढरे शुभ्र आणि छान अशा आपल्या कुरडया बनवून तयार झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता मी दोन दिवस फॅनच्या हवेला वाळवून घेतलेले आहेत. आता आज मी मध्ये ठेवून गॅलरीमध्ये वाळवून घेणार आहे. बघू शकता तुम्ही आपल्या कशा छान अशा कुरडया झालेल्या आहेत. मस्त एक एक तार असा एकदम सुटसुटीत दिसत आहे. आता मी गॅलरीमध्ये सुकवून पण घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता मी छान अशी आपली कुरडई वाळलेली आहे एकदम आणि दिसायला पण पांढरी शुभ्र अशी दिसत आहे. आता मी तुम्हाला ही तळून पण दाखवते. कुरडई तळण्यासाठी तेल एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं पहिलं आणि फास्ट गॅसवरतीच तळून घ्यायची. छान फुलते अशी, बघू शकता तुम्ही. कुरडई अशी पलटायची पण गरज नव्हती तरी मी अशी पलटली. एकदम छान अशी आपली कुरडई फुललेली आहे आणि दिसायला पण तुम्ही कलर बघू शकता किती पांढरी शुभ्र अशी कापसासारखी आपली कुरडई झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि आकार पण बघू शकता, एकदम डबल अशी फुललेली आहे. ही माझी एकच वेड्याची कुरडई आहे तरी इतकी छान फुललेली आहे आणि दोन किंवा अडीच वेड्याची केली तर खूप मोठी होईल, त्यामुळे मी एकच वेड्याची केलेली आहे. तुम्ही कुरडईचा आवाज ऐकू शकता.
तर आपली अशी ही कुरकुरीत क्रिस्पी अशी कुरडई झालेली आहे. तर मस्त आपल्या अशा ह्या छान कुरडया झालेल्या आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करा याच पद्धतीने, याच प्रमाणात. पाण्याचं पण प्रमाण अगदी योग्य आहे. अजिबात कुरडई बिघडलेली नाहीये किंवा एकही कुरडई आपली तुटलेली नाहीये. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा अशाच सोपे सोपे आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.